राज्यातील जिल्हा परिषदच्या मुलांना अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन हा जुन्या गणवेशावर साजरा करावा लागला. म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याही सरकारी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सरकार जे एक शाळा एक गणवेश या योजनेअंतर्गत गणवेश देणार होतं, ते फक्त कमिशनमुळं आणि गुजरातच्या युनिफॉर्म बनवणाऱ्या त्या कंपनीला कंत्राट दिल्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना, खास करून गोंड शाळकरी मुलांना गणवेश मिळाला नाही. शिंदे साहेब, फडणवीस साहेब किंवा माननीय अजितदादा साहेब, आपल्या महाराष्ट्रातली मुलं शिक्षण मंत्री केसरकर साहेबांच्या हट्टामुळं महाराष्ट्राच्या बाहेर तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं त्यांनी गणवेश बाहेर त्या ठिकाणी दिले, परंतु महाराष्ट्रात गणवेश बनवणाऱ्या कंपन्याच नव्हत्या किंवा बनवणारी लोकच नव्हती. फक्त गुजरातचं भलं करायचं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कदाचित ते दिलं असेल. पण काय मिळालं? आज शाळा सुरू होऊन जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, तीन महिन्यामध्ये राज्याचं शिक्षण विभाग, शिक्षण मंत्री, राज्य सरकार जर विद्यार्थ्यांना गणवेश पुरवू शकत नसेल तर या महाराष्ट्राचं किती मोठं दुर्दैव आहे. आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी निषेध करतो या सरकारचा की सरकारने विद्यार्थ्यांना गणवेश द्यायचा सोडून जुन्या कपड्यांवरच त्यांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करावा लागतो. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काय असू शकते? हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.